नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
इगतपुरी तालुक्यातील भावली धरणामध्ये 5 जण बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली असून यामध्ये 3 मुली आणि 2 मुलांचा समावेश आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मंगळवार दिनांक 21 मे 2024 रोजी नाशिक रोड येथील गोसावीवाडीतील एकाच कुटुंबातील काही जण MH 15 JA 2961 Bhavli धरण परिसरामध्ये फिरण्यासाठी गेले होते. सायंकाळच्या सुमारास यातील काही तरुण अंघोळीसाठी भावली धरणाच्या पाण्यात उतरले असता बुडत असल्याचं पाहून त्यांना वाचवण्यासाठी इतर 3 जणांनी पाण्यामध्ये उड्या मारून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांना वाचवण्याच्या नादात हे सर्वच 5 जण पाण्यामध्ये बुडाले. त्यांना वाचवण्यासाठी स्थानिक आदिवासी तरुणांनी उड्या मारून वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र यामध्ये सर्वांचाच मृत्यू झाल्यामुळे या सर्वांना पाण्याबाहेर काढण्यात आलं. घटनास्थळी पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांनी धाव घेऊन मदतकार्य करत हे सर्व मृतदेह जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या मोफत रुग्णवाहिका, ठाकूर रुग्णवाहिका आणि 108 रुग्णवाहिकेतून इगतपुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी आणण्यात आले. या दुर्घटनेमध्ये अनस खान दिलदार खान वयवर्ष 17, नाझिया इम्रान खान वयवर्ष 15, बाह दिलदार खान वयवर्ष 16, हनीफ अहमद शेख वयवर्ष 24, इकरा दिलदार खान वयवर्ष 14 या सर्वांचाच पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला. या घटनेमुळे गोसावीवाडीतील शोककळा पसरली असून नातेवाईकांनी इगतपुरी ग्रामीण रुग्णालयामध्ये एकच गर्दी केली होती.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.